दिंडी परांड्याच्या बाहेर येऊन दहा पंधरा मिनिट झालते आणि तेवढ्यातच पाऊस आला. सगळे बघू शकता तुम्ही, घोमटे वगैरे लावलेले, कोणी रेनकोट घातलेले. माझ्याकडे काहीच नव्हतं, त्याच्यामुळे उपरणं घेतलंय फक्त अंगावर. हे आपली महाराज मंडळी बघू शकता, यांचे बारीक बारीक तोंड पडलेले, पावसात भिजेले तरी भजन करून राहिले. तो धाराशिव जिल्ह्यामध्ये परांडा तालुका आहे, त्या तालुक्यात हा किल्ला येतो आणि ह्या किल्ल्यावरूनच तालुक्याचं नाव पडलेलं आहे वाटतं परांडा. फॉलोअर्स आहेत आपल्याला, मगाच्या धरणं वर बोलवतेत. आलोत आलोत आलोत. आता सगळं झालेलं आहे, पण एवढ्या पावसाने एवढा चिखल झालेला आहे इथं. आता चाललो मुक्कामाच्या ठिकाणी. कुंभेफळचे गावकरी आहेत. कुंभेफळ ना तुमच्या गावाचं नाव? आणि यांना चहा पावची सुविधा केलेली. इकडे बघू शकता मोठे मोठे पातेले चहानं भरलेले इथं. ही सगळ्या लोकांसाठी, पूर्ण जेवढे दिंडीत लोक आहेत त्यांच्यासाठी या गावकऱ्यांना एवढी सुंदर सुविधा केली आहे. हिंदू प्लस मुसलमान एकत्रित राहणारे एक असं गाव ज्याचं की नाव कुंभेफळ आहे आणि तिथं आपले सगळे वारकरी थांबलेत. त्या गावकऱ्यांना या सगळ्या वारकऱ्यांची एक अशी सुविधा केली. आपण त्यांनाच विचारू, तुम्ही एवढ्या एकीनं कसं राहता, काय याच्या मागचं कारण आहे? आपल्या लोकांना एक चाला चांगला संदेश द्या.
आमचं कुंभेफळ हे गाव जसे भगवान बाबांनी दिंडीची सुरुवात केली तेव्हापासनं पूर्वापार परंपरा चालत आलेली भगवान बाबापासून हे मुक्कामी गाव आहे.
हा.
आमच्या गावात एकूण तेरा ते चौदा जातीची लोक गुन्ह्या गोविंदाने एकोप्यानं नांदतात आणि आमच्या गावामध्ये दिंडीच्या वेळेस सर्व समाज एकत्रित येऊन दिंडीची सोय करतो. कितीही दिंडीत वारकरी असले तरीही आमचं हे छोटंसं गाव जे हजार दीड हजार लोकसंख्येचे दीडशे ते पावणे दोनशे उमरा आहे गावात आमच्या, ते सर्व वारकऱ्याच्या सोयीसाठी गावातील तरुण मंडळ, विशेषतः गावातील सर्व तरुण मंडळ जीवापाड मेहनत करतं. ज्या दिवशी दिंडी असते आमच्या गावात त्या दिवशी अघोषित शेतातील कामं पूर्णतः बंद असतात आणि पूर्ण सकाळपासून संध्याकाळपर्यंत गावातील महिला, गावातील तरुण, गावातील वयोवृद्ध हे सर्व एक दिलानं झटतात. आमच्या गावात एकूण तीन उत्सव होतात वर्षातनं. एक उत्सव भगवान बाबाच्या दिंडीचा, दुसरा उत्सव पारायण ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह, आणि तिसरा उत्सव आमचा ग्रामदैवत गफुरशा बाबाचा संदल.
हम्म
यावेळेस सर्व समाज एकत्रित येऊन हे पूर्ण उत्सव पार पाडतो.
अतिशय सुंदर. तुमच्यातली एकी अशीच राहो आणि माझा एक लोकांना संदेश राहील का तुम्ही असंच एकत्रित राहा. धन्यवाद.
Thank you.
सकाळचे सात वाजलेले आहेत आणि सगळे गावकरी आणि आपले महाराज लोक जे आहेत मस्त चहा आणि पावाचा आनंद घेत आहेत. बघू शकता हे आमचे महेंद्र महाराज चहा पाव खात आहेत. सकाळचा टाइम आहे, सात वाजलेले आहेत. गावकऱ्यांच्या कृपेनं वारकऱ्यांना खूप अशी चांगली सुविधा मिळालेली आहे. आपली संस्कृती.
आहा, दोन पकवाजाची मस्त जुगलबंदी रंगलेली आहे. तर मित्रांनो, हे गाव आहे पिंपरखेड. इथं आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि गा दिंडी आलेली नऊ वाजता पिंपरखेडमध्ये. पिंपरखेड गावच्या मंदिराच्या समोर आमचे सगळे महाराज लोक थांबलेले आहेत. आता इथं ज्ञानोबा तुकाराम होईल, पावले होतील. इथं बाहेर नंदी आहे आणि आतमध्ये हनुमंत आहे वाटतं, आणि हनुमंताच्या साईडला महादेवाची पिंड आहे. हा, असंही वाटतंय, आवाज लयच खनकतंय वाटतात. अरे इथे छत्रपती शिवाजी महाराजांची एवढी जर भारी मूर्ती आहे, लय भारी. त्याला दिंडी परांडा तालुक्यामध्ये पोहोचलेली, धाराशिव जिल्ह्यामधील परांडा तालुका आहे हा. मित्रांनो, आता इथनं दिंडी डायरेक्ट एका शाळेकडे जाते. इथं बघू शकता मोठे मोठे बॅनर लागलेले आहेत. दिंडीतल्या वारकऱ्यांसाठी गोळ्या औषधाचं शिबिर आहे, बघू शकता. यांचे जे चुलते आहेत ते या शाळेचे मुख्याध्यापक आहेत आणि यांच्याच नियोजनाखाली बघू शकता तुम्ही किती वारकरी पब्लिक जेवते खाली. या शाळेवर दरवर्षी दरवर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी सगळ्या वारकऱ्यांचं दुपारचं जेवणाचं नियोजन असतंय. आपले महाराज लोक सध्या बघू शकता तुम्ही आलेले आहेत तिकडनं. सिंपल क्वेश्चन बरं का तुम्हाला, आता तुमचे चुलते मुख्याध्यापक आहे या शाळेचे, पण एवढ्या वारकऱ्यांचं नियोजन केव्हापासून तुम्ही करताय आणि कोणाच्या म्हणजे अध्यक्षतेखाली डायरेक्ट होतं?
ह्याचं दोन हजार सहापासून नियोजन चालू आहे.
हा,
तर सुजित आमदार, माननीय आमदार सुजित सिंह ठाकूर साहेब पूर्ण ह्याचं नियो ही करतात, नियोजन करतात.
समोरचा जो आहे तो परांडा फोर्ट आहे, तो धाराशिव जिल्ह्यामध्ये परांडा तालुका आहे, त्या तालुक्यात हा किल्ला येतो आणि ह्या किल्ल्यावरूनच तालुक्याचं नाव पडलेलं आहे वाटतं परांडा. हे समोरचं जे आहे ते परांडा फोर्टचं प्रवेशद्वार आहे, याच्यातनं आपण आज जाऊ बघू शकता. इथं ना अशा केवढ्या मोठ्या मोठ्या कड्या आहे जुन्या काळातल्या किल्ल्याच्या. आता आम्ही किल्ल्यामध्ये आलोत, बघू शकता परांडा फोर्ट आतमधनं असा काय दिसतो. हा किल्ला अजिंक्य म्हणजे ना याच्यावर कधीच लढाई नाही झालेली. कसले गेट आहेत हे एकदम जुने नाही का, याला कसल्या सळ्या आणि लावलेल्या आहेत त्या कड्याला. ऋषी भाऊ, या जुन्या काळातल्या रूम होत्या अशा, याच्यात राहायचे वाडे असायचे असे किल्ल्यामध्ये. फॉलोअर्स आहेत आपल्याला मगाच्या धरणं वर बोलवतेत. आलोत आलोत आलोत, घेतला, चला वर. ही जी मस्जिद आहे बरं का आतमध्ये, ही या किल्ल्यामधली मस्जिद आहे. तर हा किल्ला पूर्ण म्हणजे मुस्लिम शासकच्या हाताखाली होता पहिल्या काळात. आले आले आले, हे आलेले आहेत सगळे. अरे कसलंय पण हे नाही का असं सरळच आहे, लय झाड आणि ते उगवलेत पण किल्ल्यामध्ये. हा ना, लयच मोठा किल्ला आहे ना पण. इकडे बघ ना तू, झाड आणि ते किती आहेत, काय हिरवगारच आले नुसतं किल्ल्यावरती. मित्रांनो, या परांडा किल्ल्यावरती ना मगापासून झाला आम्ही फोटो काढतोय, बरेच फोटो काढले त्यात, तिथल्या तोफींपाशी फोटो काढलेत, किल्ल्यावरच्या काही आठवणी ठेवात म्हणून लय भारी फोटो काढलेले इथं. मधनं रस्ता आहे पटकन आहे इकडनं. महादेवाचं मंदिर आहे बरं का सचिन भाऊ. हा, किल्ल्यातली विहीर आहे बरं का जुनी पोरं, इकडे दाखवतो तुम्हाला.
का बघा यार, या विहिरीत पाहिजे ना किती घाण दिसतेय. आम्ही गेल्या वेळेस त्या खालच्या दरवाजापर्यंत गेलतो तर.
खरं काय?
हा
बरं, पाऊस येतोय. पाऊस दिंडीला धरण्याचा प्रोग्राम.
चालायचं का? हाय हाय, मधून पलीकडून रस्ता आहे. हा जाऊ जाऊ,
मित्रांनो, आपण बघू शकता आपले जे अभय महाराज आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे दिंडीच्या आपण मागे राहिलेलो आहे त्याला पकडण्याचा आपण काय म्हणू शकतो, एक एक साधना किंवा
प्रयत्न करू शकतो. इकडे बघा, बाहेर दिसू राहील तुम्ही याच्यावर घोमट्यावर.
घ्या ना भाऊ, आहे का?
दिंडी परांड्याच्या बाहेर येऊन दहा पंधरा मिनिट झालते आणि तेवढ्यातच पाऊस आला. सगळे बघू शकता तुम्ही, घोमटे वगैरे लावलेले, कोणी रेनकोट घातलेले. माझ्याकडे काहीच नव्हतं त्याच्यामुळे उपरणं घेतलंय फक्त अंगावर. हे आपली महाराज मंडळी बघू शकता, यांचे बारीक बारीक तोंड पडलेले, पावसात भिजेले तरी भजन करू राहिले. होय, कुणाकडे छत्र्या आहे, छत्र्या खाली भिजू राहिले. बघू शकता यांना, बघा यांचे चेहरे बघा. बाबांच्या छत्री खाली आम्ही आलेलो आहेत.
बाबा जय हरी घाला. जय हरी.
आता दिंडी आलेली मुक्कामाच्या गावात आवर पिंपरीत. एवढा पाऊस सुरू आहे, खाली नुसता चिखल झालेला आहे, तरी वारकरी चालत आलेले आहेत. आता समोर भजन सुरू झालेलं आहे. मस्त पावल्या होतील, तुम्हाला एकदा पावल्या दाखवतो. मस्त यांचं ज्ञानोबा तुकाराम सुरू आहे, रेनकोट घालून ज्ञानोबा तुकाराम. आणि एवढ्या पावसात सुद्धा गावकऱ्यांना वारकऱ्यांसाठी जेवणाची सुविधा किती भारी केली बघू शकता. पुऱ्या तळायला सुरू आहे तिथं बघू शकता. इकडं भाजी बनवायला सुरू आहे. एक पातेलं इथं ठेवलंय आणि पार तीन पातेले तिकडे ठेवलेत भाजीचे. आता हे पुरतं का नाही, अजून बनवायला सुरू आहे, बनवून पण ठेवलेली. पालखी आतमध्ये आणलेली आहे. इथलं हनुमंताचं मंदिर आहे, फारच सुंदर मंदिर आहे. आणि मंदिरामध्ये आपले आप्पा येऊन झोपलेले आहेत. आप्पाचं जरा दुखतंय, तब्येत खराब आहे, खूप वय झालंय. आपल्या दिंडीतले सगळ्यात जुने वारकरी आपले आप्पा आहेत बरं. इथं बघू शकता, तिकडं पुऱ्या तळायला सुरुवात आहे आणि इथं एवढ्या भाकऱ्या आणून ठेवल्यात गावकऱ्यांना. त्याच्यासोबत ठेचा वगैरे लोणचाच्या भरण्या सुद्धा एवढ्या आणलेल्या आहेत. आता सगळं झालेलं आहे, पण एवढ्या पावसाने एवढा चिखल झालेला आहे इथं. आता चाललो मुक्कामाच्या ठिकाणी. सगळी महाराज मंडळी आपापले धोत्र सावरीत समोर चाललेली. आमच्या जीवनातले असेच काही क्षण पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.